Karanja Lad कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे भारतातील पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती असून वाशिम जिल्ह्यामध्येच नाही तर संपूर्ण Vidarbhaमध्ये सर्वात जास्त आर्थिक उलाढाल कारंजा बाजार समितीमध्ये होते. त्यामुळे येणाऱ्या 30 एप्रिल रोजी होणारी निवडणूक ही अतिशय रंगतदार होणार असून या निवडणुकीकडे वाशिम जिल्ह्याचेच नव्हे तर संपूर्ण Vidarbhaचे लक्ष लागले आहे. कारंजा बाजार समितीची 2023ची ही निवडणूक बहुरंगी होणार असून सत्ता परिवर्तन होणार का याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले आहे. आजपर्यंत कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीवर स्वर्गीय प्रकाश डहाके गटाचे वर्चस्व कायम होते. सद्यस्थितीमध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्या धर्मपत्नी सई प्रकाश डहाके ह्या स्वतः उमेदवार असून त्या आपले पॅनलसुद्धा लढवित आहेत. स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्या स्वर्गवासानंतर बाजार समितीची निवडणूक लढविण्यासाठी अनेक मातब्बरांनी आपली कंबर कसली आहे. यामध्ये प्रामुख्याने विद्यमान आमदार राजेंद्र पाटणी व माजी मंत्री बाबासाहेब धाबेकर यांचे सुपुत्र सुनील धाबेकर यांनी एकत्र येऊन आपले पॅनल उभे केले आहे. तसेच वाशिम जिल्हा परिषदेचे अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे यांनी सुद्धा आपल्या पॅनलचे उमेदवार रिंगणात उतरविले आहेत. इतर अनेक पक्षांचे व संघटनेचे उमेदवार सुद्धा या निवडणुकीमध्ये उभे आहेत. मात्र मतदार राजा कोणाला कौल देतो याकडे वाशिम जिल्ह्याचे नव्हे तर संपूर्ण Vidarbhaचे लक्ष लागले आहे. बाजार समितीच्या निवडणुकीचे मतदान येणाऱ्या 30 एप्रिल रोजी असून निवडणुकीच्या रिंगणामध्ये एकूण 67 उमेदवार आपले नशीब आजमावताना दिसत आहेत. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.